एखाद्या राजकीय पक्षावर निष्ठा कशी असावी, पक्षाचा प्रसार प्रचार करण्यासाठी संपूर्ण जीवन समर्पित करणे काय असते, याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सिन्नर तालुका भाजपाचे ज्येष्ठ पदुकाका गुजराथी. त्यांना हे जग सोडून शुक्रवार दिनांक 23 डिसेंबर रोजी 2 वर्ष पूर्ण झाल्याने सिन्नर तालुका भाजपाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांचा द्वितीय पुण्यस्मरण दिवस साजरा करत त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी अनेकांनी त्यांच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. पदुकाका गुजराथी हे भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय व राज्य पातळीवरील वरिष्ठ नेत्यांचे निकटवर्तीय होते. पदुकाकांची पक्षनिष्ठा, पक्षासाठी समर्पित होऊन काम करण्याची वृत्ती, वेळप्रसंगी पदरमोड करून स्वतः वैयक्तिक आर्थिक झळ सोसून पक्षाच्या पडतीच्या काळात त्यांनी शहरातील असंख्य साथीदारांच्या सोबतीने पक्ष संघटना जिवंत ठेवली. केंद्रीय मंत्री असलेल्या स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचे निकटवर्तीय समजल्या जाणाऱ्या पदुकाका गुजराथी यांचे 2 वर्षापूर्वी निधन झाल्याने पक्षाचे व सिन्नरकरांचे मोठे नुकसान झाले. मात्र त्यांच्या आठवणी सदैव जागृत ठेवून सिन्नर तालुका भाजपाचे पदाधिकारी हे तालुक्यात पक्षवाढीसाठी लढत आहे. त्यामुळे पदुकाका गुजराथी यांच्या द्वितीय पुण्यस्मरण निमित्त शुक्रवार दिनांक 23 डिसेंबर रोजी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात प्रतिमाचे पूजन करून अनेकांनी त्यांना अभिवादन केले व त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. याप्रसंगी भाजपाचे प्रभारी जयंत आव्हाड, तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, ज्येष्ठ नेते दिगंबर देशमुख, रमेश नागरे, बाळासाहेब हांडे, सुभाष करपे, दिनकर कलकत्ते, मनोज शिरसाट, सविता कोटुरकर, मंगला झगडे, सुमन जोशी, रोहिणी कुरणे, प्रियंका द्विवेदी, संजय जगताप, राजेश कपूर, शरद जाधव, बाळासाहेब देशपांडे, संदीप गुजराथी, शेखर कोरडे, महेश गुजराथी, भैयाजी गवळी, रामनाथ डावरे, संजय पवार, योगिता खताळे, पुरुषोत्तम गुजराथी, पांडुरंग पाटोळे, समाधान केकान आदींसह भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
भारतीय जनता पार्टीचे सर्व सिन्नर तालुक्याला पूजनीय असणारे असे सन्माननीय पदुकाका गुजराथी यांचं आज द्वितीय पुण्यस्मरण आहे. या निमित्ताने भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते त्यांना अभिवादन करण्यासाठी छत्रपती शिवाजी चौक या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि आम्ही सर्वांच्या वतीने काकांना या ठिकाणी या निमित्ताने त्यांना भावपूर्ण अशी आदरांजली व्यक्त करतो. पदू काका म्हणजे चालता बोलता भाजपचा या ठिकाणी चेहरा होता. पदू काकांनी लहानपणापासून अनेक मोठे मोठे कार्यकर्ते हे जाणीवपूर्वक घडवले. त्यांना या ठिकाणी त्यांना सांभाळलं, त्यांची निगा ठेवली आणि त्यांना पक्षाच्या जडणघडणीमध्ये या ठिकाणी त्यांना सिंहाचा वाटा उचलून दिला. हे पदूकाकाने केलेलं अत्यंत महत्त्वाचं असं कार्य या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. पदूकाका केवळ एवढ्यावरच थांबले नाही. पदूकाकांनी या ठिकाणी ज्यावेळेस भारतीय जनसंघ होता, दिवा निशाणी होती, या दिवा निशाणीवर सुद्धा पदूकाकांनी या ठिकाणी आपण निवडणूक लढवली आणि त्या निवडणुकीमध्ये जरी त्यांचा थोड्याफार मताने पराभव झाला असला तरी त्या काळामध्ये पक्षाची निशाणी घरोघरी जावी म्हणून या ठिकाणी पदूकाकांनी खूप प्रयत्न केले. या काकांना मी या भारतीय जनता पार्टीच्या वतीने, आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी देशमुख सर पण हजर आहे, देशमुख सरांकरता सुद्धा त्यांनी रक्ताचं पाणी केलेलं आहे. या सर्वांच्या वतीने मी त्यांना या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. धन्यवाद.
हे वेगळं व्यक्तिमत्व सिन्नरमध्ये होऊन गेलेलं आहे. त्याबद्दल किती बोला तरी थोडंच होणार आहे. पदू काका हे प्रत्येक कार्यकर्त्याला आपल्या घरचा माणूस म्हणून जोपासत होते. शिवाय सर्व पक्षीय कार्यालय हे त्यांचं दुकान होतं. कोणत्या पक्षाचा कार्यकर्ता आला तर त्यांच्याकडं त्यांचा सन्मान व्हायचा. ही मोठी त्यांची जमेची बाजू आहे. त्याच्यामुळं पदू काका यांना द्वितीय वर्षाच्या श्रद्धांजली अर्पण करून माझे दोन शब्द संपवतो.
आज आपल्यातून 2 वर्ष पदू काकांना जाऊन झाले आणि आज त्यांची पुण्यतिथी आहे. तर पदू काका हे असं चालतं बोलतं भारतीय जनता पार्टीचं मुक्त विद्यापीठ होतं आणि या काकांनी असे काही घडवले का ते आमचे आज गुरु होते भारतीय जनता पार्टीचे. त्यांनी आम्हाला घडवलं तर असं कामाला एकदम एकनिष्ठ आणि प्रामाणिकपणे काम करण्याची त्यांनी खूप खूप आम्हाला प्रयत्न केले. आणि पदू काका म्हणजे एक नुसता भारतीय जनता पार्टीचा नुसता घरचाच परिवार नाही, तर भारतीय जनता पार्टीचा हा परिवार एकदम घरच्यासारखा सांभाळला आणि आम्हाला घरच्यासारखं प्रेम दिलं, म्हणून आम्ही त्यांना कधीही विसरू शकत नाही. मी रोज उठले आणि पदूकाकाच्या दुकानाकडे गेले की मला पदूकाका दिसतात, ते कायम माझ्या स्मरणीय राहतील आणि मी पदूकाकांची कधीच आठवण विसरू शकणार नाही. माझ्या कुठल्याही अडचणीत पदूकाकांनी वारंवार मला प्रयत्न केले आणि वारंवार मला मदतही केली, त्यामुळे मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पदू काका जाऊन 2 वर्ष झाले. पदू काका आता ताईंनी सांगितलं की चालतं बोलतं भारतीय जनता पार्टीचं विद्यापीठ होतं. मी 6 वर्षापूर्वी जेव्हा माणिक कोकाटेंनी भाजपमध्ये प्रवेश केला त्यावेळेस मला भाजपमध्ये जायचं होतं, म्हणून म्हटलं मी येतो भाजपमध्ये, पण माझा प्रवेश घेण्यासाठी पदू काका आणि गंगादादा पाहिजे.
आणि मग दोघांना तिथं बोलवलं. त्यावेळी माणिक कोकाटे उमेदवार होते. पदू काकांच्या घरी जाऊन मी सल्ला घेतला, काका काय करू, पण तुमच्याशिवाय मी काय प्रवेश घेणार नाही, पण तुम्ही एकटे नाही तर तुमच्याबरोबर गंगादादाही असला पाहिजे. आणि या दोघांच्या आशीर्वादाने मी भारतीय जनता पार्टीत प्रवेश घेतला. त्यांनी जो त्याग केला त्या त्यागाचं वर्णन मला करता येणार नाही, योग्य वेळेस नक्कीच करीन, परंतु आजच्या या दुःखद क्षणी त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. दोन शब्द संपवतो.
भारतीय जनता पार्टीचे सिन्नर तालुक्याचे ज्येष्ठ नेते, राष्ट्रीय सेवक संघापासून या पक्षामध्ये फार मोठं योगदान काकांनी दिलं. अगदी लालकृष्ण अडवाणी, अटल बिहारी वाजपेयी, प्रमोद महाजन, गोपीनाथजी मुंडे साहेब या सगळ्यांसोबत काकांना जवळीक साधण्यासाठी फार मोठं योगदान मिळालं. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी, ना स फरांदे, त्याचप्रमाणे गोपीनाथजी मुंडे, प्रमोदजी महाजन हे संपूर्ण मंडळी पदुकाकांच्या माडीवर सातत्याने यायची आणि उठबस असायची. सिन्नर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची निश्चितच वाढ होईल. आजच्या त्यांच्या द्वितीय पुण्यतिथीच्या निमित्तानं मी त्यांना भावपूर्ण आदरांजली व अर्पण करतो आणि थांबतो.
काकाश्री आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक यांना जाऊन 2 वर्ष आले. अतिशय आम्हाला दुःख झालेलं आहे आणि आमच्या पक्षामध्ये जो खड्डा पडला तो कधी भरून न निघणारा असा काकाश्री, आम्ही काकाच म्हणतो, पदू काका गुजराती, हे आज त्यांच्या जाण्याने आम्हाला सर्वांना दुःख होतं, त्या आठवणी येतात. काकांनी कधी खिशात हात घालायचा आणि सगळ्या गोष्टी त्या मान्य करायच्या, मी आहे काका पुढं होऊन. आणि या सिन्नर तालुक्यात, सिन्नर शहरामध्ये भारतीय जनता पार्टी उभे करायचं योगदान काकांचं पाहिजे तेवढं आहे, असं काकांनी ध्येय ठेवलं. त्या निमित्ताने मी काकांची स्तुती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पदू काका म्हणजे भारतीय जनता पार्टीचं एक महत्त्वाचं आमचं सिन्नरमध्ये स्थान होतं. पदू काकाचे माझे तसे काही कधी संबंध आले नाही, परंतु 85 साली ते चिंचोलीला पदू काका, भाऊसाहेब शिंदे, नाना माळी तालुका अध्यक्ष असताना ते माझ्याकडे आले, तुपे सर. आणि मग ते फिरायला लागले गावात, मग कोणीतरी BJPचा एखादा माणूस पाहिजे. मग ते आमचे मामा तिथं बसलेले होते, त्यांनी त्यांना चहा प्यायला बोलवलं तर ते म्हटले, हा मी देतो मी तुम्हाला एक माणूस. त्यांनी माझं नाव स्वीकारलं. मग मला बोलवलं, मग आम्ही बसलो. त्याच्यानंतर मग मला त्यांनी 5 रुपये किमतीचं सभासद नोंदणीचं पुस्तक दिलं, म्हणजे तुम्ही असं करा आणि ते घेऊन या सिन्नरला. तिथून पुढं माझा आणि काकांचा खूप मग घनिष्ठ परिचय झाला. नंतर नंतर काकांनी मग मला 3 वेळा तालुका अध्यक्ष करण्यास सिंहाचा वाटा काकांचा होता.
विद्यार्थी दशकात आम्ही विद्यार्थी होतो, RSSचं काम करीत असताना 89 साली स्वर्गीय डॉक्टर DS आयरांची पहिली लोकसभेची निवडणूक होती. त्यावेळेला आम्ही प्रचारात सहभागी झालो. त्यावेळेला काकांना जवळून पाहण्याचा योग मला आला आणि 1996मध्ये काकांनी मला बोलून घेऊन, अरे तू सर्वात तरुण उमेदवार असेल, तू फॉर्म भर, आणि त्यावेळेला मला विश्वास दाखवून मला उमेदवारी दिली आणि तेव्हापासून मी काकांच्या सानिध्यात खऱ्या अर्थाने आलो. काका एक लहान आपल्यापेक्षा वयाने लहान असो किंवा मोठे असो, प्रत्येकाचा जो आदर करीत होते, नंतर प्रत्येकाला जे स्वाभिमानाने हे करीत होते, जवळ करीत होते, काकांचे सर्व गुण मी जवळून बघितले. राजकारणातील पदरमोड करणारं व्यक्तिमत्व कसं असावं हे काकांना मी जवळून बघितलेलं आहे की आपल्या खिशाला जरी झळ बसली तरी चालेल, पण माझा पक्षासाठी मी करतोय, पक्ष हा माझा कुटुंब आहे आणि त्या पक्षातील कार्यकर्त्यांना हे आपल्या कुटुंबातील सदस्याप्रमाणे वागणूक देत असत. आपल्या कुटुंबात जसं आपण वागतो तसं ते आपल्या पक्षातील कार्यकर्त्यांना सन्मानपूर्वक वागणूक द्यायचे. आलेल्या घरी ग्रामीण भागातला कार्यकर्ता असो कोणी असो, त्यांना चहा पिल्याशिवाय तर कधी जाऊन दिलेलंच नाहीये. असे काका आज काकांची आपल्याला सर्वांना आठवण तर खूप येते, पदोपदी येते. अशा काकांना मी द्वितीय पुण्य स्मरणानिमित्त विनम्र अभिवादन करतो, थांबतो.
पदुकाकांच्या पवित्र स्मृतींना विनम्र अभिवादन करते. पदुकाका म्हटल्यानंतर सिन्नरमधलं अतिशय लोकप्रिय असं व्यक्तिमत्व होतं. आम्हाला खरं तर पदुकाकांचा आणखीन सहवास लाभायला हवा होता आणि त्यांचं मार्गदर्शन खूप महत्त्वाचं होतं आमच्यासाठी, आमच्या पक्षासाठी. म्हणून त्यांनी जो काही सिन्नरमध्ये किंवा सिन्नर तालुक्यात पक्षाची बांधणी करून ठेवली होती, त्याच बांधणीवर आज पक्षाच्या सिन्नर तालुक्यातलं काम अतिशय जोमाने चालू आहे आणि असंच ते पुढे त्यांच्या स्मृतींना अभिवादन करत आम्ही पुढे सुद्धा हे कार्य नेटाने करत राहू.
आज आमचे भारतीय जनता पार्टीचे पितामह, आमचे सर्वांचे भारतीय जनता पार्टीचे आधारस्तंभ, मार्गदर्शक, जे जे विशेषण लावता येतील ते सगळे पदुकाकांच्या बाबतीत अतिशय योग्य आणि योग्य तऱ्हेने बसत आहे. पदुकाकांचं घराणं तसं संघ परिवाराशी संगले. त्यांचे बंधू कैलासवासी नानासाहेब गुजराती हे जनसंघाचे जिल्हाध्यक्ष होते. तीच परंपरा पुढे पदुकाकांनी सुद्धा जनसंघ आणि जनसंघानंतर भारतीय जनता पार्टीची 1980 साली झालेली स्थापना
या स्थापनेमध्ये मुंबईला भारतीय जनता पार्टीचे अधिवेशन झालं, स्थापना झाली, त्यावेळेस सिन्नरमधून जे गंगादादा, पदुकाका, शंकरराव तुपे sir, Phadke sir, Mule sir यासारख्या अगदी बोटावर मोजणारी लोकं इथे अधिवेशनाला गेली होती. पक्षाची स्थापना झाली होती. स्थापनेपासून जे काही ध्येय वेडं होऊन काकांनी भारतीय जनता पार्टी या सिन्नर तालुक्यामध्ये हिचं बीजारोपण करण्यासाठी आमच्यासारख्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना पार्टीमध्ये जोडून अतिशय योग्य असं मार्गदर्शन करून आम्हाला सतत कार्यरत ठेवण्याचं पदुकाकांनी फार मोठं काम केलेलं आहे. मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, मी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, विनम्र अभिवादन करतो आणि काकांचं स्मरण हे आमच्या कायम स्मरणात राहील. कारण वेळोवेळी पदोपदी ज्या ज्या ठिकाणी जाऊ त्या त्या ठिकाणी पदुकाकाची आठवण आली नाही असा दिवसच जात नाही. धन्यवाद.
स्वर्गीय पदुकाका यांचा आज द्वितीय पुण्यस्मरण. 40 वर्षापूर्वी भारतीय जनसंघाची जेव्हा स्थापना झाली त्या दिवसापासून ते त्यांच्या आयुष्यातल्या श्वासाच्या शेवटच्या घटकापर्यंत ते भारतीय जनता पार्टीशी निगडीत राहिले. आयुष्यात कधीही दुसऱ्या कोणत्याही पक्षात जाण्याचा त्यांच्या मनामध्ये विचारही आला नाही. आतापर्यंत म्हणजे मागची जवळपास 40 वर्ष पदुकाकाचं घर हे भारतीय जनता पार्टीचं कार्यालय म्हणून वापरण्यात आलं. काकांनी व्यापारात कमवलेला पैसा हा भारतीय जनता पार्टीच्या वाढणीवर आणि कार्यकर्त्यांवर खर्च केला, म्हणजे खिशातून घालून पक्ष वाढवला. असा हा माणूस 2 वर्षापूर्वी आम्हा सर्वांमधून निघून गेलेला आहे. स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी सुद्धा पदुकाका यांना नावानिशी ओळखायचे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे जेव्हा जेव्हा सिन्नरमध्ये यायचे तेव्हा तेव्हा पदुकाकांबद्दल विचारल्याशिवाय राहत नव्हते. सर्वात जुना माणूस जाऊन 2 वर्ष पूर्ण झालेली आहेत. पदुकाकांनंतर त्यांचाच वारसा त्यांचे सुपुत्र संदीप यांनी चालू ठेवलेला आहे. ते सुद्धा भाजपचं काम अतिशय हिरिरीने आणि स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून करत आहेत. अशा पद्धतीने हा थोर पुरुष या सिन्नर शहरातून आम्हाला सोडून निघून गेला. 2 वर्षापूर्वी त्यांचा देहांत झाला. मी त्यांना विनम्र अभिवादन करतो, थांबतो.